Rahaupdatenews.
Jalgaon जिल्ह्यातील शिक्षक भरती घोटाळ्याची होते चर्चा. चाळीसगाव तालुक्यात कधी ओपन होईल हा घोटाळा? गेल्या काही दिवसांपासून विविध वृत्तवाहिन्यांवर जळगाव जिल्ह्यातील काही शाळांमधील शिक्षक भरतीत कोट्यावधीचा घोटाळा समोर आणला आहे. बोगस शिक्षक भरती करून बोगस संच मान्यता दाखवून कोट्यावधींचा मलिदा संस्था चालक आपल्या खिशात घालत असल्याचे या बातम्यांमध्ये म्हटले आहे. या पार्श्वभूमीवर चाळीसगाव तालुक्याचे काय, अशी चर्चा पुन्हा रंगू लागली आहे. चाळीसगाव तालुक्यातही गेल्या 10-12 वर्षात मराठी उर्दू शाळा महाविद्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी भरतीत मोठी झोल झाल्याची चर्चा वारंवार होत आली आहे. बॅकडेट भरती, माजी चेअरमनच्या डुप्लिकेट सह्या मारून भरती केल्याचे आरोप प्रत्यारोप होऊन देखील शेवटपर्यंत या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा पूर्णपणे भांडाफोड झालाच नाही. या भरतीत मोठ्या प्रमाणावर पैसे घेतल्याचा आरोप होऊन देखील प्रकरणे उघड होऊ शकली नाही. जळगाव जिल्ह्यातील काही शाळांमधील शिक्षक भरतीचा घोटाळा गेल्या काही दिवसांपासून काही वृत्तवाहिन्यांवर गाजत आहे. या पार्श्वभूमीवर चाळीसगाव तालुका देखील चर्चेत आला आहे. तालुक्यातही गेल्या 10-12 वर्षात शिक्षक कर्मचारी भरतीची प्रकरणे चांगलीच गाजली आहेत. आरोप प्रत्यारोप झाले, लाखो रुपये घेतल्याचे सांगितले गेले, प्रत्यक्षात मात्र काहीच हाती आले नाही. त्यामुळे शिक्षक व कर्मचारी भरतीबाबत होणारे आरोप प्रत्यारोप धुतल्या तांदळासारखे स्वच्छ झाले की काय, अशी चर्चा होत आहे. एक एक भरतीसाठी 15 ते 20 लाख घेतल्याची चर्चा आहे. याबाबत लवकरच मराठी व उर्दू शाळेतील घोटाळे समोर आणण्यासाठी काही सामाजिक कार्यकर्ते समोर येणार असल्याची चर्चा आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.